छत्रपती संभाजीनगर शहरातील महिला सीएला धमकावून अंगावरील हिरे, सोन्याचे दागिने, महागडे मोबाईल लुटून नेणाऱ्या तिघांना जवाहरनगर पोलिसांनी अवघ्या आठ दिवसात अटक केली आहे. आनंद इन्व्हेस्टमेंटचे संचालक तथा सी ए ऋषिकेश कुंकुलोळ आणि त्यांची पत्नी महिमा ह्या उल्कानगरीत राहतात. त्यांच्याकडे पूजा शिंदे घरकाम करत होती. तिचा पती सुनील हा सुरक्षा रक्षक म्हणून याच ठिकाणी काम करायचा. सोळा ऑगस्ट रोजी सुनीलने सकाळी तिसऱ्या मजल्यावर धारदार चाकू आणि दोन शस्त्रधारी गुंडांसह प्रवेश करत महिमा यांच्या अंगावरील हिऱ्याचे लॉकेट, सात ग्रॅमची सोनसाखळी, पांढऱ्या रंगाचा खडा असलेल्या सोन्याच्या दोन अंगठ्या, आयफोन, सॅमसंग कंपनीचा मोबाईल घेऊन ते पसार झाले होते. महिला सीएला धमकावून अंगावरील हिरे, सोन्याचे दागिने, महागडे मोबाईल लुटून नेणाऱ्या आरोपींना जवाहरनगर पोलिसांनी आठ दिवसात अटक केली आहे. सुनील शिंदे आणि भीमा साळवे अशी आरोपींची नावे असून तिसरा साथीदार अल्पवयीन असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सूरज बंडगर यांनी दिली आहे.